हळू का इथे शेवण आहे. हाय, मी कल्पना. हाय, मी मोनिका. हाय, मी आरती. हाय, मी शुभा.
चला एक काम करा.
किती सुंदर आहे बघ.
चला रे, चला.
हो, बघ ना, त्याला फुल आले.
गोत्रा शंकरा महादेवा मार्कंडा भैरवा पंचवेदा विजती तंत्रती तरगच्छती सरवत्रती तंत्र तर गुरु शस्त्रा सदे शंकर कंठवेदी व्रतवेदी तंत्रवेदी वदमिनी नात्रा नवनात्रा कंठर कंठर गुरुकंठर शक्तिकंठर भक्ती तरभक्ती सहस्त्रभक्ती मंत्रभक्ती
यायचं.
पावसाची मजाच नाही.
शंकरा शांती ग्रहची शांती गुरु शांती ग्रहपती पत्नी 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 शक्ती सर्वत्र वदी वद्दी वदवनी नात्री नग्नात्री
व्हॉट्सअपला
शंकर वटा कंठे शंकर नेत्र कुंड
करुणा करा जगन्नाथवा शंभो शंकरा करुणा करा जग जागवा अंधार हालोपवा द्यावा प्रकाश नवा, अंधार हालोपवा द्यावा प्रकाश नवा, सरासरी उजळाया चैतन्याची ज्योत पेटवा हे शिवा, सरासरी उजळाया चैतन्याची ज्योत पेटवा हे शिवा. शंभो शंकरा करुणा करा जग जागवा. सम्मागिरी अंगणे कान्हावरी गोदरे, सम्मागिरी अंगणे कान्हावरी गोदरे, अस्वला मंद अमृताने टिंबना हवा हे शिवा, अस्वला मंत्र अमृताने किंबहुना हवा हे देवा. शंभो शंकरा करुणा करा जग जागवा शंभो शंभो शंकरा.
शिवशक्ती सर्वे वेदी शिववेदी शंकरा कंठ करवेत्र वज्र कुंडल करवडा करिकंठी करवेत्र विद्या वदवेद तंत्र सर्वेत्र विधी वज्रभुजी शिवविधी शक्ती करवेत्र भक्ती नेत्र भक्ती तंत्र सर्वेत्र विधी वज्रवदी तंत्राही तत्र ही साक्षी सर्वेत्र सर्वेत्र कुंडल कर कुंडल शिवकुंडल शक्ती सदशक्ती तंत्र सर्वेत्र विधी वज्रवेदी वज्र वदवेद वज्र वज्र कुंडल करवटा कंठे शिवशंकरा सहस्र कुंडल छत्र सदे शंकर कंठ वेद विन नात्र नात्र कुंडल करवटा कंठे शिवशंकरा करवत्र वदा वेद्रवदा शिववेदा शंकरा कंठ करवेत्र विधी वज्र वदवेद्र कंठ करवटा कंठे शिवशंकरा कंठ कुरगडा कडी काटा कुरकडा युद्ध युद्ध हीन नात्र नात्र कुंडल करवटा कंठे शिवशंकरा सहस्र कुंडल करवटा कंठे शिवशंकरा करवत्र वदा वेद्र वुद्धी वेन नात्र नात्र कुंडल करवटा कर कंठ करवेत्र विधी वज्रवेदी वननात्र नेत्र कुंडल करवडा कंठे शिवशंकरा हर हर महादेव तंत्र तर्यत्र वेदा वज्रवेदा शिववेदा शंकरा सहस्र शंकर कंठ करवेत्र वदकुंडल करवटा कंठे शिवशंकरा सहस्र कुंडल करवटा कंठ करवेत्र यदहीन नात्र नेत्र नेत्र तंत्र नेत्र तिर्नेत्र तात्री तरतात्री तंत्र तर्वेत्र विधी वज्रवेदी वधे वज्रवदे विनी नेत्र नेत्र तंत्र तर गुरु शिवशंकरा सहस्र शंकर कंठ करवटा
बघा विकी कसा अभिषेक करतोय, मोनिका आणि विकी.
नात्र कुंडल करवडा कंठे शिवशंकरा सर्वत्र वदा विधी वज्रवदे वेदे तंत्र तर गुरु शिवशंकरा शक्ती सर्वेत्र भक्ती नेत्र नात्र तंत्र तरगुरु चक्र विधी वज्र विधी तंत्र तरगुरु शिवशंकरा सदे शांती ग्रह शांती ग्रह शांती मित्र शांती कुटुंबी शांती सदे शांती सर्वत्र विधी वज्रकुंडल करवडी कंठ सर्वेत्र विधी तंत्र शंकरा हर हर महादेव
त्या कपारीमध्ये ते आहेत म्हणून ते पारदेश्वर मंदिर, पारदेश्वर मंदिर म्हणजे पारीमध्ये, पहाडाच्या आतमध्ये पारीमध्ये मंदिर आहे म्हणून पारदेश्वर मंदिर.
शांती सदे शांती शंकरा हर हर महादेव तंत्र वेदी विधी विननेत्रा नेत्र तंत्र तर गुरु तंत्र तर गुरु चक्र वेदी वज्र वेदा नात्र कुंडल.
जा.
बघ रे, बघ रे, नीट काढ. नाही तर तो डायरेक्ट करतोय ना फोटोग्राफर. इथून काढायला पाहिजे असते माहिती आहे का? बरं का? इथून पावसाची भारी दिसला.
हॅलो दुर्वा, दुर्वा, हॅलो हॅलो हॅलो.
मग मी येते. शुभा काय म्हणायचं?
<laughs> ही माझी मैत्रीण जी मी म्हटलेली ना त्या दिवशी, आम्ही 5 मैत्रिणी, त्यापैकी ही शुभा आणि 2 गायब आहेत, गीता गायब आहे आणि निशा वहिनी गायब है ना.
हॅलो. हो ना. हा, मी दोन गायब आहे, निशा गायब आहे.
मिस you Shubha बोल.
मिस you कल्पना. नाही का?
एवढ्या दिवसांनी भेटलो आहे ना आम्ही. ती जर्मनवरून आले म्हणून आम्ही आज तिला भेटायला आलो आणि प्लस आम्ही इगतपुरीला इथे तळेगावला आलोय पारेश्वर मंदिरात.
खूप छान वातावरण आहे.
ए मोनिका, हॅलो, जय अंबे.
हाय. जय अंबे.
मी कल्पना.
मी मोनिका.
तू शुभा.
तुमच्या पाच मी घेऊ.
मिस you काय बोलायचं?
हॅलो, जय अंबे. मी कल्पना.
जय अंबे. मी शुभा.
ए तू कोण आहे?
मी Monika.
Who are you? ही बघा मोनिका, ही बघा दुर्वा. दुर्वा
दुर्वा गेली.
आम्ही इगतपुरीला आलोय. ही जर्मनीवरून आले ना म्हणून हिला भेटायला आलो. मग आता चाललोय आम्ही पारेश्वर मंदिरात, इगतपुरीला तळेगाव गावाच्या पुढे असं चालत चालत आलोय आम्ही. हा ते बघ एवढे जण जात आहेत.
हो ना, बघ ना.
किती सुंदर देखावा आहे बघ ना.
हो ना.
हो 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 हो, मस्त मस्त, किती छान आहे.
सीन छान आहे इकडे. पहिल्यांदाच आलो इकडे.
हा ना, बघ ना किती सुंदर आहे.
हो ना.
तू पण नव्हती आली म्हणजे?
नाही, इकडे नाही आली मी.
हा मग छान यांनी जागा निवडली काय की आपण ते बाकीचे.
हा ना. हो, म्हणायचे नुसते बरेच जण कपिलेश्वर छान आहे, छान आहे, पण वरती खूप चढावं लागतं, एवढं माहित होतं.
हा हा, अच्छा, चढावं लागतं. हा,
तर किती छान आहे बघ ना.
जसं माहिती झालं की इथे गर्दी होत जाईल, मग इथे गर्दी नाही म्हणून मग आपण म्हटलं की चला इकडे जाऊया.
हो ना. हो ना.
इतकं सुंदर आहे ना.
हो ना.
चालत चालत चाललो, एवढी सायली चालेल का? आता हा गाडी आणू शकत होता ना इथपर्यंत, पण मग दुर्वा दुर्वा कुठे चालले तू?
हो, हा इथे रस्ता चांगला होता बा. ते थोडं उंच वाटलं. तिकडे बाजूला बसा.
लागलं.
मंदिरात, पारेश्वर मंदिरात. चला मग भेटूया आपण मग आता पुढे जाऊन जाऊन पारेश्वर मंदिराजवळ भेटू आपण. हा.
हाय.
कसं वाटतंय?
छान वाटतं.
किती सुंदर डोंगर बघा, वा वा, किती छान वाटतंय.
हा ना, एकदम मस्त. हो ना.
पुढे पुढे igatpuri, igatpuri मधून तळेगाव.
igatpuri igatpuri.
वाव, काय निसर्ग आहे, वाव सुंदर.
हो ना.
बर बघ ना, इथून आम्ही असं चालत चाललोय. मोनिका, विकी पुढे, आम्ही मागे, आणि सगळी ही करवंदीची जाळी.
दाट बरं झालं, किती छान इकडे.
हो ना, बघ ना, आणि किती दाट आहे एकदम जंगलाच्या मधोमध.
हो ना.
आम्ही पहाडों के बीच में है हम. हर हर महादेव. हे बघा, इथे पायऱ्या आहे, पायऱ्यांनी वर चढतोय. हे बघ, मग भगवान शंकर वरती बसलेत.
हे पाहिलं का ग नागिनीचं?
कुठलं ग? नाही ग, एवढ्या इथे तसंच आहे पण, आहे ना?
बघ ना, तसंच दिसतंय.
हो. अरे बापरे.
इकडे ये ना अशी दुर्वा, तुझा पहिलं.
हा, जा. अरे असं असं कर. ओम नमः शिवाय. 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 शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
शिवाय. शिवाय.
चला आता पुढे पायरी येतात त्यांना चढवायला लागणार.
ओम नमः शिवाय.
शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम
अगं मम्मी व्हिडिओ काढते.
सरळ बघ, तिथे गाडी लावली होती.
नमः शिवाय.
ते पण येईल लोकेशन मागून काढलं ठीक आहे.
हो हा, जा पुढे. बम बम बोले, बम बम बोले, हर हर महादेव.
हर हर महादेव.
बम बम बोले. दम लागला ना? ये चलो चलो, लेके शिव का नाम चलते रहो. बम बम भोले, बम बम.
बोले.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. दम लागलाय आम्हाला, आम्ही चालून चालून दम लागलाय आम्हाला. तिकडे जायचंय वरती बघा, एवढं खाली चालत आलो आणि आता आम्हाला दम लागलाय. हा, शुभा आणि मी इथे, आणि आरती आणि गाडे भाऊजी आले.
हो, आले वाटतं, आवाज तर येतोय.
हा, आणि आरती आणि कोण आले का? ते काय झपझप झपझप चालतात. चला.
हा, ते चालतात आपल्याला उशीर होईल.
हा, हे बघा, एवढं उंचावर आलो आम्ही. इथून खालून तिकडून तिकडून आलो, असं असं वरती आलोय. आता अजून पुढे चाललोय, अजून पुढे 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 चाललोय. चला, पारदेवाचं पारेश्वर महाराजांचं दर्शन घेऊ. हो, आलो जवळ आता आलो. आली का ग शुभा? ते एकदम असे हे आहेत ग वरती, अशा उंच आहेत ना त्या, म्हणून. आला आला आलं, चल. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
आलो आलो, पोचलो. हे बघा इथे धबधबा आणि तिथे ओम नमः शिवाय, ओम नमः. कपारेश्वर म्हणजे त्या कपारीमध्ये महादेवांची पिंड आहे, विराजमान झाले ते तिथे म्हणून. शुभा किती दमून गेली ग माझी, एवढं वर चढत आलो ना. हे बघ कशी कपारी दिसते. हा, चला ते चप्पल काढूया.
वज्रकुंड करवडा कंठी करवे विद्या वदवेद तंत्र सर्वत्र विधी वज्रवदी शिवरूपी शक्ती सर्वेत्र भक्ती नेत्र भक्ती तंत्र सर्वत्र विधी वज्र तंत्राहि तत्र हिता केसरी यत्र कुंडल कर कुंडल शिव कुंडल शक्ती सदे शक्ती तंत्र सर्वत्र विधी वज्रवेदी वज्र वज्रवेद वज्र वज्र कुंडल करवटा कंठे शिव शंकरा सहस्र कुंडल चक्र तसे शंकर कंठ वेद विननात्र नात्र कुंडल करवटा कंठे शिव शंकरा करवत्र वदा वेद्रवदा शिव वेदा शंकरा कंठ करवेत्र विधी वज्र वदवेद्र कंठ करवटा कंठे शिव शंकरा कंठ कुरगडा कडी काटा कुरकडा युद्ध युद्ध हीन नात्र नात्र कुंडल करवटा कंठे शिव शंकरा सहस्र कुंडल करवटा कंठे शिव शंकरा करवत्र वदा वेद्र वुद्धी वेन नात्र नात्र कुंडल करवटा कर कंठ वेद्र विधी वज्रवेदी वननात्र नेत्र कुंडल करवडा कंठे शिव शंकरा हर हर महादेव तंत्र तर्यत्र वेदा वज्रवेदा शिववेदा शंकरा सहस्र शंकर कंठ करवेत्र वदकुंडल करवटा कंठे शिवशंकरा सहस्र कुंडल करवटा कंठ करवेत्र यदहीन नात्र नेत्र नेत्र तंत्र नेत्र तिर्नेत्र तात्री तरतात्री तंत्र तर्यत्र विधी वज्रवेदी वधि वज्रवदवीनी नेत्र नेत्र तंत्र तर गुरु शिवशंकरा सहस्र शंकर कंठ करवटा युद्ध वेदी विधी कुंडल कर कुंडल शिव कुंडल शक्ती कुंडल वज्रवेदी शास्त्र शास्त्र तंत्र तर्यत्र यद् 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 कंठे कर कुंडल नेत्रनाथ तंत्र यत्र यद नेत्र नेत्र तंत्र तर गुरु चक्रा शंकर कंठ सर्वत्र विधी वज्रवेदी तंत्र सर्वत्र तंत्र तत्र तत्र तुला तुला तरपिडा काढी पिडा तत्र पिडा नाडी पिडा तंत्र पोपटी कुंडी चांदी चांदी तंत्र तुला तुला
बघा विकी कसा अभिषेक करतोय, मोनिका आणि विकी.
नात्र कुंडल करवडा कंठे शंकरा सर्वत्र वदा विधी वज्रवदे वेदी तंत्र तर गुरु शिवशंकरा शक्ती सर्वेत्र भक्ती नेत्र नात्र तंत्र तरगुरु चक्र विधी वज्र विधी तंत्र तर गुरु शिवशंकरा सदे शांती ग्रह शांती सर्व शांती नेत्र शांती नेत्र शांती सदे शांती सर्वत्र विधी वज्र कुंडल करवडी कंठ
त्या कपारीमध्ये ते आहेत म्हणून ते पारदेश्वर मंदिर म्हणजे पारीमध्ये, पहाडाच्या आतमध्ये पारीमध्ये मंदिर आहे म्हणून पारदेश्वर मंदिर.
हर हर महादेव तंत्र वेदी विधी नेत्र नेत्र तंत्र तर गुरु शंकरा सहस्रवेदी वदी नेत्रानाथ कुंडल करवडा करी कुंडल करवडा कटी काटी करवडा यद्र यद्र यदि नात्र कुंडल वज्रकुंडल शंकरा सहस्र कंठ.
तळेगाव डॅम आहे हा. मस्त.
काढा.
त्या तिकडे जाऊन आलो डोंगरावर आम्ही. असं डोंगरावरून उतरून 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 असं आलं.